तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
शेगाव येथील सिव्हिल इंजिनियर फसला एसीबीच्या जाळ्यात. आकृषिक शेतजमीन प्रकरणात बुलढाणा एसीबीची धडक कारवाई. काही जण दिवसेंदिवस एकाच क्षणात श्रीमंत होण्यासाठी अक्षय प्रयत्न करीत असतात आणि त्यांना लागलेल्या त्या हावेने ते कधी कधी कोणतेही काम करायला तयार सुद्धा होतात. असाच एक प्रकार दिनांक आठ मे रोजीच्या पहाटे बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहरात राहणाऱ्या खादाड सिव्हिल इंजिनियरला एसीबीने अटक केल्याने समोर आला. याबाबत दिलेल्या फिर्यादीनुसार दिनकर नारायण रायपुरे, राहणार शेगाव यांच्या तक्रारीवरून तसेच एसीबी बुलढाणा यांच्या सापळा कारवाई दरम्यान आरोपी सिव्हिल इंजिनियर प्रशांत महादेव बानोले, वय त्रेपन्न वर्ष, राहणार गांधी चौक, शेगाव यांनी फिर्यादी यांची पत्नी सौ विमल दिनकरराव रायपुरे यांचे नावे असलेली जमीन शेतीचे व्यावसायिक अकृषक एन ए प्रकरणी नगररचना विभाग बुलढाणा कार्यालयीन अधिकारी कर्मचारी मार्फत मंजूर करून देण्यासाठी आरोपी बनोले याने संबंधित तडजोडीअंती एकूण रुपये पंच्याहत्तर हजार रुपयांची लाचेची मागणी केली होती. त्या खादाड इंजिनियरने ती लाच फिर्यादी तक्रारदार यांच्या राहत्या घरातच म्हणजे Chandralok society, Murarka college road, Shegaon येथे स्वीकारली. बुलढाणा एसीबीने सापळा रचून केलेल्या कारवाईमध्ये एसीबीने सापळा रचून केलेल्या कारवाई प्रकरणी आरोपीला अटक करून त्याच्या विरुद्ध अपराध नंबर दोनशे सत्तावन्न दोन हजार पंचवीस कलम सात ए लाच लुचपत प्रतिबंधक अधिनियम एकोणवीसशे अठ्ठ्याऐंशी नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, बुलढाणा.